हॅलो फ्रेंड्स, मग मजेत आहात ना सगळे? आज आपण भन्नाट अशी भाजी तयार करणार आहोत. त्यासाठी वांगी असे उभे चिरून घेतलेले आहेत, पातळ पण चिरलेले आहेत. आता टमाटे पण उभे चिरून घेतलेत आणि कांदा पण उभा चिरून घेतलेला आहे. आता तेल घालायचं आहे, दोन चमचे तेल घातलं आहे, जिरे घालायचे आहेत, मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी तडकल्यावर कढीपत्ता घालायचा आहे. आता कांदा घाल घालायचा आहे आणि तो चांगला भाजून घ्यायचा आहे. सोनेरी रंगावर चांगला भाजून घेतल्यावर टमाटे घालायचे आहेत, ते पण सॉफ्ट होईपर्यंत भाजायचे आहेत. आता वांगी घालून घ्यायचे आहेत आणि ते पण दोन मिनटं तेलात भाजून घ्यायचे, म्हणजे लवकर भाजी तयार होते. झाकून ठेवायचं आहे एक मिनटासाठी. झालेला आहे एक मिनिट, बघू शकता तुम्ही वाफलेली आहे भाजी चांगलीच, कारण सगळं आपण पातळ चिरलेलं आहे ना. दोन मिनटं सगळं हलवलं, हळद घालायची आहे, तिखट घालायचं आहे दोन चमचे, कांदा लसूण मसाला घालायचा आहे दोन चमचे, एक चमचा धन्याचा कूट घालायचा आहे, मीठ घालायचं आहे चवीनुसार, एक चमचा शेंगाचा कूट घालायचा आहे. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी फक्त पाच मिनटातच वाफते. बघू शकता तुम्ही, बारीक केलेलं आहे ना आपण, चिरलेलं आहे, तरी पण दोन मिनटं सगळं चांगलं मुरण्यासाठी झाकून ठेवायचं आणि वर पाणी ठेवायचं आहे, म्हणजे आत पाण्याची वाफ होऊन सगळं छान मुरतं. बघू शकता तुम्ही, फक्त पाचच मिनटात आपली भाजी तयार झालेली आहे. झणझणीत आणि चवीला टेस्टी अशी भाजी तयार झालेली आहे. चला तर मग गॅस बंद करूया आणि सर्व करूया. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा आणि खात राहा.